श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. बघा, जर तुमच्या घरातील दिव्याची वात पूर्णपणे जळाली किंवा तशीच राहिली असेल तर याचा काय अर्थ होतो, याचे काय संकेत असतात, आपण हे आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हिंदू धर्मामध्ये दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिव्याची ज्योत अग्नीचे प्रतीक मानले जाते. परंपरेनुसार दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा होत नाही किंवा दिवा लावल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे घरात सुख समृद्धी नांदते. दिव्याची वात पूर्ण जळाल्यास काय संकेत असतात आपण बघूया. आपण ना पूजा करतेवेळी तेल किंवा तुपाचा दिवा लावतो, पण कधी कधी तो दिवा मध्येच विझतो, तर कधी पूर्ण वात, तर कधी तेलही तसेच राहते आणि दिवा विझून जातो. तर काय याचे संकेत असतात? दिव्याच्या वातीत कधी कधी दिव्याच्या वातीत फूल तयार होत असेल तर याचा अर्थ असा असतो की देवाने आपली प्रार्थना स्वीकारली आहे आणि तो आपल्या पूजेवर प्रसन्न आहे. वातीत तयार झालेल्या फुलाद्वारे संकेत देतो की जर तुमच्या घरात दैवी शक्ती आहे आणि कधी कधी त्या फुलामध्ये कोणत्या तरी देवी किंवा देवताचे रूप देखील दिसून येते. म्हणून तुमच्या घरात जर फूल तयार होत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. त्याचप्रमाणे तुम्ही आधीच पेटलेली वात दिव्यात ठेवून ती पेटवली तर दुर्दैव तुम्हाला कधीच सोडणार नाही. बघा, जर तुम्ही एखादी वात पेटवलेली असेल आणि खूप जण असे करतात की ती वात काढून घेतात आणि दिवा घासून परत ती वात त्याच्यात दिव्यात टाकतात, तर तसं करू नका. प्रत्येक वेळेस दिवा स्वच्छ करून स्वच्छ वातच त्यात घालावी. वापरलेली वात परत पुन्हा कधी दिव्यात नाही घालावी, कारण याच्याने काय होतं ना, तुमच्या घरातील एखादे काम खराब होऊ शकते किंवा तिजोरीतील पैसा खर्च होऊ शकतो, तुमच्या पैशांचे मार्ग देखील बंद होऊ शकतात. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दिवा लावतात तेव्हा तो स्वच्छ असावा आणि नवीन वातच त्यात वापरावी. यासोबतच काही लोक दर दर दिवसाला दिवा बदलण्याची सवय असते. म्हणजे बघा, खूप अशा बायका असतात ज्या 2-3 दिवे घरात आणून ठेवतात आणि असं म्हणतात की प्रत्येक वेळेस रोज आपण नवीन दिवा लावायचा किंवा एकच दिवा रोज नाही वापरायचा म्हणून. तर असं नका करू, एकच दिवा वापरा, कारण ना एक दिवा वापरल्याने तो सिद्ध होतो. दिवा सिद्ध होऊ द्या. जेव्हा देवासमोर दररोज दिवा लावला जातो ना, तेव्हा दिवा तो कालांतराने सिद्ध होतो, देवाची सकारात्मक ऊर्जा त्यात प्रवेश करते. जेव्हा तुम्ही दिवा लावतात तेव्हा तुमचे शरीर आणि मन देखील शुद्ध होते. म्हणून दिवा कधीही स्वच्छ असेल याची काळजी घ्या आणि एकच दिवा वापरला जाईल याचीही काळजी घ्या, कारण तुम्ही दिवा बदलला तर तो तुमच्या प्रगतीत अडथळा आणू शकतो. म्हणून शक्यतो दिवा बदलवू नका. पण हां, दिवा जर खराब झाला असेल, तुटला असेल तर तुम्ही नक्कीच तो बदलवू शकतात, पण रोज नवीन नवीन दिवे वापरू नका.
आणि दिव्यात एकच वात 2 ते 3 दिवसही वापरू नका. रोज शक्य असेल तर रोज नवीन वात बदलवा. काय लागतो हो, कापूस किती म्हणजे स्वस्त आहे. रोज एक वात बनवली, एका डब्यात तुम्ही वाती बनवून ठेवा, रोज वात बदलवायला काय वेळ लागतो. आणि एक वात नाही लावायची, एका वातला दुसरी वात म्हणजे जोड वात लावायच्या, असे करायचं. आणि खूप दिवस एकच दिवा वापरल्याने काय होतं, तो सिद्ध होतो, म्हणजे खूप प्रमाणात सकारात्मकता त्यात संचारलेली असते आणि त्याचे खूप चांगले परिणाम आपल्या आयुष्यात घडतात. बघा, जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल आणि त्याचा ताप कमी होत नसेल तर हा दिवा तुम्ही काही वेळ पाण्यात ठेवा आणि ते पाणी रुग्णाला प्यायला द्या. असे केल्याने त्या रुग्णाचा ताप 10 ते 15 मिनिटात कमी होईल. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरात वाईट प्रभाव असेल किंवा तुमच्या व्यवसायावर कोणी वाईट नजर असेल, वाईट नजर लावली असेल आणि यामुळे तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल तर हा दिवा तुम्ही पाण्याने भरलेला तांब्याच्या भांड्यात ठेवा रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी तुमच्या घरात किंवा तुमच्या दुकानात शिंपडा. असे केल्याने तुम्हाला खूप चांगले परिणाम नक्कीच दिसून येतील. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. आणि जेव्हा आपण आपल्या पूजेत सतत त्याच वस्तूचा वापर करत असतो ना, तेव्हा ती वस्तू शुद्ध होते, देवाची ऊर्जा त्या वस्तूमध्ये शोषली जाते. म्हणून तुमच्या देवघरातील दिवा परत परत नका बदलवू. आणि जर समजा तुमचा दिवा तुटला आणि तुम्ही तो बदलवला तर जो तुटलेला दिवा असतो तोही तुम्ही व्यवस्थित सांभाळून ठेवा, कारण त्या दिव्यामध्ये देवाच्या सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. आता तुमच्या देवातील वात पूर्णपणे जळत नसेल आणि तुमच्या दिव्यातील तूप किंवा तेल तसेच राहत असेल तर याचा काय परिणाम होतो? बघा, जर दिवा परत परत विझत असेल किंवा पूर्णपणे जळत नसेल तर समजा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे आणि नकारात्मकतेमुळे उपासनेत अडथळे येतात आणि या वाईट प्रभावामुळे दिवा विझतो किंवा पूर्णपणे जळत नाही. हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही मनापासून देवाचे स्मरण केले पाहिजे. तेव्हा देवाला प्रार्थना करा की देवा, या घरातील माझ्या आजूबाजूची नकारात्मकता नष्ट होऊ दे आणि देवाचे आशीर्वाद तुमच्यावर राहू दे. आणि जर समजा तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या गंगाजलाने एक वर्तुळ बनवा आणि त्या वर्तुळामध्ये दिवा ठेवा, कारण गंगाजल हे खूप पवित्र मानले जाते आणि असे म्हणतात की महादेवाचे आशीर्वाद गंगाजलामध्ये असते आणि म्हणूनच गंगाजल कधीही खराब होत नाही आणि सर्व प्रकारच्या ऊर्जेचे ते सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतर करते. म्हणून गंगाजलाच्या सानिध्यात दिवा ठेवला तर अर्थात तो कधीच विझणार नाही आणि आजूबाजूला नकारात्मकतासुद्धा तिथे येणार नाही. यामुळे ना देवाची कृपा व आशीर्वाद तेथे असेल.
तर तुम्ही नक्कीच असे करू शकता, कारण दिवा विझणं, आपण जर देवाजवळ दिवा लावला तर तो अर्थात विझायला नको, तो पूर्णपणे जळेल याचीच आपण काळजी घ्यायला हवी. त्यासाठी तुम्ही देवाला प्रार्थना करा. आणि तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.